नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवासासाठी लागणारे पौष्टिक असे शेंगदाणा ड्रायफ्रूट्स लाडू कसे करायचे ते बघणार आहे. त्यासाठी हे एक वाटी शेंगदाणे मी पहिल्यांदा भाजून थोडी थोडी साल काढून हे तुपावर परतून घेतलेले आहेत. ह्या सहा आणि ह्या सहा खारका ह्यामधले फक्त बी काढून ह्या आपण तुपावर परतलेत. हे 12 बदाम आणि 12 काजू घेतलेले आहेत. हे पण हे सगळं मिळून आपण 2 चमचे तुपावर परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायला आता हे पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण खारीक आणि ड्रायफ्रूट्स बारीक करून घेऊया. असे ड्रायफ्रूट्स आणि खारीक बारीक करून घेतलेले आहे. हे आता एका ताटात मी काढून घेते. आता ह्या मिक्सरच्या भांड्यात आपण हे शेंगदाणे काढून घेऊया. आता ह्या शेंगदाण्यामध्येच हा गूळ टाकून घेतलेला आहे आणि हे आता आपण चांगलं बारीक करून घेऊया. बघा आता गूळ शेंगदाणे पण कसे एकसारखे बारीक झालेले आहेत. हे आता हे ड्रायफ्रूट्सच्या परातीमध्येच आपण ओतून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये टाकूया आता ही चमचाभर वेलची पावडर आणि आता चांगलं मिक्स करून हे आपण लाडू बांधून घ्यायचे आहेत. बघा कसा छान चिकटपणा आलेला आहे. कमीत कमी तुपाचा वापर करून आपण हे पौष्टिक लाडू तयार करून घ्यायचे आहेत. हे आता लाडू मी बांधून घेते. बघा मैत्रिणींनो, शरीरातील कॅल्शियम हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढणारे, उपवासाबरोबरच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चालणारे असे हे आपले शेंगदाणा ड्रायफ्रूट्स लाडू तयार झाले आहेत. बघा माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनलला तुम्ही अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत अशाच पौष्टिक आणि झटपट रेसिपी घेऊन. घरचं खा, निरोगी रहा. धन्यवाद.